थेट जाऊया बीडमध्ये, pankaja munde यावेळेस बोलत आहेत.
त्या राष्ट्रवादी आणि या राष्ट्रवादी, आता आम्ही दोन गट केले, तो राष्ट्रवादी हा राष्ट्रवादी. तर मग त्या राष्ट्रवादीच्या काळामध्ये आपल्याला हेच नेतृत्व असून सुद्धा बीड जिल्हा हा विकास करायचा सोडून बीड जिल्ह्यामध्ये राजकारण करण्याचं काम केलं. बीड जिल्ह्यामध्ये डझनभर आमदार दिले, पण बीड जिल्ह्याला रुपयाचा निधी दिला नाही. साधी एक पंचायत समितीची इमारत सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये उभं करण्यासाठी निधी दिला नाही. पूर्वीच्या काळात सगळ्या वर्षांमध्ये पंधरा वर्षांमध्ये नव्वद कोटी रुपयाचा निधी हा नगरपालिकेच्या माध्यमातून आला, पण मुख्यमंत्री महोदय आपल्या काळामध्ये चारशे पंच्याण्णव कोटी रुपयाचा निधी या बीड नगरीपुरता मी सांगते, मी बीड जिल्ह्याचा सांगत नाही आहे, एवढा मोठा निधी आला. म्हणजे त्या नव्वद कोटी कुठे आणि चारशे पंच्याण्णव कोटी कुठे, म्हणजे आम्हाला जेवढं लोकांनी प्रेम दिलं त्याच्या पाच पटीने जास्त हा निधी लोकांना आम्ही देऊ शकलो, हा शब्द आम्ही पूर्ण करू शकलो. जयदेवांचा पाठपुरावा, भारत भूषणजीचा नक्कीच पाठपुरावा होता, या भागामध्ये काम करण्याची इच्छा होती, पण आता मंत्री आपल्या जिल्ह्यामध्ये आणि पक्ष पलीकडे जाऊन आम्ही जे काम करतोय त्याच्यामुळे सामान्य माणसाचा विकास हा एकमेव ध्यास असल्यामुळे हा मोठा निधी आम्हाला आणण्यामध्ये यश आलं. मोठा निधी तर आधी लोक आणायचे, थोडा बहुत कमी जास्त, पण तो खर्च व्हायचा का? माझा बीड जिल्ह्याच्या समोर बसलेल्या लोकांना सवाल आहे, कागदावर रस्ते व्हायचे की नाही पूर्वी? आवाज आहे का नाही? जेवलात का? कागदावर रस्ते व्हायचे पूर्वीच्या काळामध्ये असं किती लोकांना वाटतं? हात वर करा बरं. यांचं नाही का, मी जिल्ह्याचं म्हणतो. या या रस्त्याच्या आणि या अधिकाऱ्यांना कोंडून एमड्यावर सह्या घेऊन कागदावर रस्ते करून नुसते स्वतःचे बगलबच्चे पोचण्याचं काम इतके वर्ष यापूर्वी झालेलं आहे, पण आता असं नाही. मगाशी जसांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख केला की आता काम ऑनलाईन झालेलं आहे, टेंडर ऑनलाईन झालेलं आहे, त्यामुळे कुणाही बगलबच्च्याला पोचण्याचं आम्हाला कर्तव्य नाही. आमचं कर्तव्य फक्त जनतेच्या दारापर्यंत विकासाची गंगा नेणं हे आहे. त्यामुळे एवढा मोठा निधी आज जो आलाय तो नुसता निधी आल्याचं समाधान नाहीये, तर हा निधी खर्च होत आहे, डोळ्याला हे काम दिसत आहे, हा हे महत्वाचं समाधान आहे. या बीड जिल्ह्याचं रेल्वेचं स्वप्न मुख्यमंत्री महोदय गेल्या अनेक दशकांचं होतं, आज सात वर्ष सत्तर वर्ष झाले स्वातंत्र्य मिळून, पण बीड जिल्हा हा विकासाच्या नकाशावर कधीही आला नाही. राजकारणाचा पुरेपूर बीड जिल्ह्यामध्ये बीज पेरण्याचं काम झालं, पण विकासाचं बीजारोपण बीड जिल्ह्यामध्ये करण्याचं काम कधीही या भागामध्ये झालं नाही. या रेल्वेचा जो प्रश्न आहे तो रेल्वेचा प्रश्न मार्गी लावण्यामध्ये आपलं मोठं योगदान आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना यांच्या खास योजनेमध्ये एस टी मध्ये हा रेल्वेचा प्रकल्प घेण्याची बैठक आपण स्वतः घेतली आणि दोन जूनला, तीन जूनला मुंडे साहेबांची पुण्यतिथी असताना दोन जूनला आपण हा प्रकल्प मंजूर करून दिला आणि अठ्ठावीसशे कोटी रुपये या रेल्वेसाठी मंजूर झाले. आज सोलापूर वाडीपर्यंत रेल्वे आली आणि या रेल्वेमध्ये बसून या बीड जिल्ह्याचा नागरिक जेव्हा येईल तेव्हा नक्कीच या सरकारने केलेलं हे काम आणि मुंडे साहेबांचं पुरे झालेलं स्वप्न हे त्याच्या डोळ्यासमोर असेल. केशर काकू क्षीरसागर यांनी राजकारणामध्ये अनेक वर्ष या बीड जिल्ह्याचं नेतृत्व केलं. माझा त्यांचा परिचय राजकारणी म्हणून कधी नाही, एक ज्येष्ठ राजकारणी मुंडे साहेबांशी बोलताना असायचा, पण मला असं वाटतं की एक महिला जेव्हा राजकारणामध्ये हातामध्ये काही चाव्या घेते तेव्हा काही लोकांना बाटलीत बंद करायची आवश्यकता असते आणि काही लोकांना बाहेर सोडायची आवश्यकता असते. आणि एक महिलेमध्ये जो दृष्टिकोन आहे की कोणाला बाटलीत बंद करायचं आणि कोणाला बाहेर काढायचं, तो दृष्टिकोन नक्कीच आता एक महिला पालकमंत्री म्हणून, एक महिला नेतृत्व म्हणून या बीड जिल्ह्यामध्ये आहे. जे जे बीड जिल्ह्याच्या विकासाला आडवे येतील त्यांना बाटलीत बंद करून मुंबईच्या अरबी समुद्रात फेकून ठेवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि जो विकास आम्ही आज करतोय तो जो विकास आहे तो विकास सामान्य जनतेसाठी, अमुक पक्षासाठी, अमुक नेत्यासाठी नाही. आम्ही लोकांपर्यंत विकास नेतो. आज बीड जिल्ह्याची रेल्वे सोलापूर वाडीपर्यंत आली, विरोधक टीका करतात बीडपर्यंत कुठे आली, पण जनता विचारणार आहे त्यांना की बीडपर्यंत नाही, बीड जिल्ह्याच्या वेशीच्या आत रेल्वे आली. जे सत्तर वर्षात शक्य नाही झालं ते केवळ चार वर्षामध्ये आम्ही करून दाखवलं. या बीड जिल्ह्याला मुख्यमंत्री महोदय केंद्रामध्ये आपल्या स्वतःच्या हक्काचे मंत्री असल्यामुळे या बीड जिल्ह्याला जणू काही नॅशनल हायवेचा वरमालाच घातलेली आहे. या बीड जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवे सहा हजार कोटीचे नॅशनल हायवे बीड जिल्ह्यामध्ये होत आहेत. साडे नऊशे किलोमीटरच्या लांबीचे नॅशनल हायवे या बीड जिल्ह्यामध्ये. आणि आज बीड जिल्ह्याच्या खरीपाच्या नुकसान भरपाईसाठी सहाशे सोळा कोटी रुपये एवढा मोठा आकडा आपल्याला मंजूर झाला आहे. त्यातले एकशे सव्वीस कोटी रुपये बीड जिल्ह्याच्या बँकांना वर्गही झाले. आज मुख्यमंत्री महोदयांनी सामुदायिक विवाह घ्यावा म्हटलं, मला वाटलं गरीब शेतकऱ्यांच्या मुलीचं कन्यादान करण्याचं पुण्य आपल्याला लाभावं. दुष्काळाच्या परिस्थितीत लग्नाच्या संदर्भामध्ये लोकांच्या डोक्यावरचं ते वजन आपलं कमी व्हावं. खरं तर मी या विचारांची नाही की मुलीच्या लग्नासाठी कर्ज घ्यावं आणि मुलाच्या शिक्षणासाठी. माझ्याकडे लोक येतात मुलीच्या लग्नासाठी कर्ज पाहिजे आणि मुलाच्या शिक्षणासाठी. मी नेहमी म्हणते की हा देश तेव्हाच बदलेल जेव्हा मुलीच्या शिक्षणासाठी माणसं कर्ज घेतील आणि मुलाच्या लग्नासाठी कर्ज घेतील, तेव्हा देशाचं चित्र हे बदलल्याशिवाय राहणार नाही. पण तरी विचार केला की या गरीब जनतेच्या मना मनामध्ये आपण थोडासा दिलासा द्यावा. आज मी सामुदायिक विवाहाचा वाटेल तेवढे लग्न आले तर करायला तयार आहे, पण लोक सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये नोंद करत नाहीये.
लोक म्हणतात थांबा, सरकार फार दयावान आहे, काहीतरी आपल्या अकाउंटमध्ये पडणार आहे, आपण आपल्या मुलीचा चांगलं कन्यादान करू शकतो, अशा प्रकारची भावना. म्हणजे हा विश्वास आहे. खरीपाचं आपल्याला नुकसान भरपाई मिळाले. आता केंद्र सरकारने प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी सामान्य शेतकऱ्याला, सामान्य शेतमजुराला फार मोठा दिलासा दिला. सहा हजारचं बारा हजार करा असं मागणी आपण करताय. आपल्याला विश्वास आहे की मुख्यमंत्र्यांचा शब्द प्रधानमंत्र्यांकडे वाया जाणार नाही. असं झालं तर चांगला ऐतिहासिक निर्णय होईल. पण शून्य रुपयापेक्षा सहा हजार रुपये मिळाले हे पण फार मोठा ऐतिहासिक निर्णय आहे. देशामध्ये पंच्याहत्तर हजार कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या निर्णयामुळे जाणार आहे. आणि या निर्णयामुळे लोकांना, शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. कोण म्हणले शेतकऱ्यांचं सरकार नाही, हे शेतकऱ्यांचं सरकार, हे गरिबाचं सरकार. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून तुमच्या डोक्यावर छत देण्याचं काम, शौचालय देऊन स्वच्छता अभियान राबवण्याचं काम, गावामध्ये जलसंधारणाची कामं करून पिण्याचं पाणी गावामध्ये शिवारामध्ये देण्याचं काम, मायमाऊलीच्या वरचा डोक्यावरचा हंडा खाली करण्याचं काम, ग्रामीण रस्त्याच्या जाळ्यामधून विकासाचं काम, नॅशनल हायवेच्या जाळ्यामधून देशाला जोडण्याचं काम, रेल्वेच्या माध्यमातून या भागामध्ये औद्योगिक क्रांती आणण्याचं काम, असे कितीतरी कामं हे आपल्याला जी कधीही झाले नाही गेल्या अनेक वर्षात ती झाली. त्यामुळे विकासासाठी लोक आमच्या पाठीमागे उभे राहतील याचा मला पूर्ण पूर्ण विश्वास आहे. मगाशी भारतभूषणजी क्षीरसागरांनी सांगितलं, सुरेश धसांचं नाव त्यांनी माऊली असं सांगितलं. मी सुरेश धसांना म्हणले तुम्ही कीर्तनही करता आणि कर्तनही करता, म्हणजे कुठल्या तरी नेत्याचं कुठे काय कर्तन करायचंय हे आम्हाला चांगलं माहिती आहे. आणि सचिन धस नावाचा माणूस, आमचा इथे छोटासा मुलगा, हा आपल्या जिल्ह्याचं नाव क्रिकेटमध्ये मोठं करतोय. मी सांगितलं त्याचं नाव सचिन पण आहे आणि धस पण आहे. आणि बॉलर जर आपल्याला केशाने बॉल टाकत असेल तर सिक्सर मारणारा प्लेअर तर चांगलाच आहे, पण आम्ही पण बीड जिल्ह्याचे लोक अशा आहोत की राजकारणामध्ये जेव्हा आम्ही क्रीडांगणात जातो आमचा बॉलर सुद्धा आम्ही म्हणाल तसा बॉल टाकतो. अशा प्रकारचं राजकारण या बीड जिल्ह्यामध्ये करण्याची आम्हाला सवय आहे. आज बीड जिल्ह्यामधलं राजकारण हे महाराष्ट्राने बघायचं. मोठ्या मोठ्या नेत्यांना, तुमच्याही नेत्यांना बीड जिल्ह्यावर खूप प्रेम आहे, खूप बीड जिल्ह्यात राजकारण करतात. राजकारण बीड जिल्ह्यात नाही तर घराघरात करतात, लोकांच्या घरात माणसाला माणूस राहू देत नाही. असे राजकारण करणं हे आपल्याला संस्कृतीला शोभत नाही. मला वाईट वाटलं जेव्हा जयदत्त अण्णांच्या घरामध्ये असा प्रसंग घडला. मी कुठल्याही पक्षाची असेल याचा विचार केला नाही, पण मुंडे साहेब काय असते ते केलं. कोणाचंही घर फोडण्याचं पातक आपल्यावर लागू नये हे मुंडे साहेबांनी पण विचार असेच केले असते. आणि म्हणून जयदत्त अण्णांच्या त्या भूमिकेनं त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम हे आम्ही केलं. कारण कोणाच्याही राजकारणात इतकं खाली पातळी जाऊ नये की आपल्या रक्ताचा माणूस आपला भाऊ नाही. ते दुःख मी भोगलेलं आहे आणि ते दुःख दुसऱ्यांना भोगायला लागू नये या भूमिकेतून राजकारणामध्ये आम्ही काम करत आहोत. आज आपण इथे तारांगण मागितलं, तारांगण मागायची काय गरज आहे? बीड जिल्ह्यामध्ये एवढे मोठे चमकते तारे आहेत. बीड जिल्ह्याच्या राजकारणातला तारांगणात सगळ्यात चमकते तारे साहजिक आहे नागपूर नंतर बीड जिल्ह्यातच आहे, त्याच्यामुळे बीड जिल्ह्याला तारांगणाची आवश्यकता आहे, पण हे तारांगण वेगळ्या पद्धतीचं असणार आहे. आणि मला वाटतं आज बीड जिल्ह्याच्या राजकारणात चार वर्षानंतर पालकमंत्री म्हणून काम करताना हे सगळे तारे एका मंचावर आणणं हे पण मोठी कसरत आहे. ही कसरत सुद्धा यशस्वी करणं याबद्दल मुख्यमंत्री आपण मला नेहमी नेमका अवॉर्ड द्याल याचा मला विश्वास आहे. त्यामुळे हे सगळे माणसं, हे सगळे तारे एका माझ्या या मंचावर असले तर ही फार मोठी शक्ती आहे आणि त्यामुळे ही शक्ती बीड जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने अत्यंत अत्यंत महत्वाची आहे. मुख्यमंत्री या कार्यक्रमाला येतील का येतील का अशा प्रकारची चर्चा होती. मी म्हटलं का नाही येणार मुख्यमंत्री कार्यक्रमाला? एवढा पाचशे कोटी निधी दिल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या एका सहीने तर त्याचं लोकार्पण किंवा भूमिपूजन हे मुख्यमंत्र्यांच्या हस्तेच झालं पाहिजे. मुख्यमंत्री कोणत्या पक्षाचे नाही, प्रधानमंत्री कोणत्या पक्षाचे नाही, त्यामुळे मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री हे राज्याचे पालक आहेत, देशाचे पालक आहेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निधीचं लोकार्पण आणि भूमिपूजन करणं आणि त्यांना इथे आमंत्रित करणं आमचं कर्तव्य होतं. मुख्यमंत्री दिलेल्या शब्दाला जागून आले आहेत आणि बीड जिल्ह्याविषयीचं प्रेम त्यांनी नेहमीप्रमाणे व्यक्त केलेलं आहे. मोठ्या संख्येने बचत गटाच्या महिला आल्या. आपण सांगितलं सात टक्के बचत गटांना कर्ज भरावं लागतं, पण आपण जर सुमतीबाई सुकळीकर या योजनेमध्ये शून्य टक्के व्याज दराने कर्ज भरण्याचा जो शून्य टक्के व्याज दराने बचत गटांना कर्ज देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे, त्या निर्णयाचा लाभ घ्यावा, आपले कागदपत्र द्यावे. ज्या बचत गटांनी तीन वर्ष काम केलेलं आहे आणि कर्ज भरणा केला आहे त्यांना शून्य टक्के व्याज दराने कर्ज, त्याचं पूर्ण कर्ज हे त्याचं व्याज सरकार भरत आहे.